चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. लवकर जॉईन करा, मी तोपर्यंत वेट करतो. लाईव्ह या सर्व. पटपट लाईव्ह या. लाईव्ह आल्यानंतर आपण चालू करू. तर तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करून आपण एक 2 मिनटं लाईव्ह सेशन घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती पण देखील आपण बरेच दिवस झाले व्हिडिओ अपलोड केले नाही, तर त्यावरती देखील आपण व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करू. तुम्ही सर्वजण सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण ही नवीन कंपनी स्टार्ट केलेली आहे, कोल्ड प्रेस ऑइल म्हणजे लाकडी घाण्यावरची शुद्ध तेल. या ठिकाणी आपल्याकडे शुद्धता हीच आपली ओळख. या ठिकाणी आपण ऑइल निर्माण करतो आहे, स्वतः आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो आहे. आपल्या का फळाची साबणे, पपाईची, नीम तुळशी, सर्व साबणे आपल्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. आणि आपल्याकडे करडीचं शुद्ध असं लाकडी घाण्यावरचं शुद्ध असं तेल आपल्याकडे मिळून जाईल. कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा.
आपल्याकडे शेंगदाण्याची पेंड आहे, एकदम छान शेंगदाण्याची पेंड आपल्याकडे मिळून जाईल. त्याचा पण तुम्ही आपल्या घरी गायांसाठी वापर करू शकता. याच्यामध्ये दूध वाढण्याची शक्यता आणि गायांची प्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढते. तुम्ही हे पण तुमच्या घरी नेऊ शकता. अशा प्रकारे आपण आपल्या चॅनलवरती शेतीबद्दल नवीन नवीन अशी माहिती टाकण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. नवीन जे असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनची घंटा प्रेस करा. येणारे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व मिळून जातील. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, निसर्गाची काळजी घ्या. उष्णता खूप वाढली आहे. या पावसाळ्यामध्ये झाडं लावण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत <laughs> थांबूया, पुन्हा नक्की भेटू, भेटत राहू. तुम्ही सर्वजण काळजी घ्या, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. आपण पुन्हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकू आणि भेटत राहू त्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.